संगमनेर तालुक्यात घुलेवाडी येथील हनुमान मंदिरात हरिनाम सप्ताहामध्ये हभप संग्रामबापू महाराज भंडारे यांच्या कीर्तनात गोंधळ घालून कीर्तन बंद पाडल्याच्या निषेधार्थ आज ahilyanagar तालुक्यातील खडकी येथे घुलेवाडी येथे झालेल्या कृत्याचा जाहीर निषेध करण्यात आला. खडकी येथील हनुमान भजनी मंडळांनी संगमनेर येथील घुलेवाडी येथे हरिनाम सप्ताहामध्ये झालेल्या घटनेच्या निषेधार्थ खडकी गावातून काळ्या फीत लावून निषेध मोर्चा काढला. झालेली घटना अतिशय निंदनीय आहे. वारकरी मंडळींवर एक प्रकारे अत्याचारच करत आहे. या समाजकंटकांना चांगलाच धडा शिकवला पाहिजे. अशा लोकांना धडा शिकवला नाही तर वारकरी संप्रदाय धोक्यात येईल असे यावेळी सांगण्यात आले. यावेळी वारकरी मंडळींनीही आपले मनोगत मांडले.
आज जे आपले हिंदू जनजागृतीचा जेवढा उचलला आहे संग्राम बापू भंडारे यांनी, जो आपल्या समाज प्रबोधनातून ते गावोगावी पोहोचवतात, त्यात काही समाजकंटकांना ते देखवलं गेलं नाही, त्यामुळं त्यांच्यावर चालू कीर्तनामध्ये जो भ्याड हल्ला झाला त्याच्या निषेधात आम्ही खडकी येथील वारकरी संप्रदायामार्फत त्याचा निषेध जाहीर करत आहोत.
आदरणीय संग्रामबापू भंडारे यांच्यावरती संगमनेरमध्ये जो भ्याड हल्ला केला, त्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ खडकीतील वारकरी संप्रदाय आणि आमच्या तरुण वर्गाच्या वतीने आज निषेध मोर्चा आयोजित केला होता. यामध्ये बहुसंख्य हिंदू समाज आणि हिंदू समाजावर झालेला अन्याय हा कुठंच सहन केला जाणार नाही. कीर्तनामध्ये जरी समजा महाराजांचं कोणाला काही नाही ऐकू वाटलं तर महाराजांना अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, ते काय बोलायचं, ज्याला नाही आवडलं त्यांनी ते उठून जावं. परंतु कीर्तनकारावर होणारा हल्ला हा लोकशाहीला काळिंबा फासणारा तो दिवस होता, त्याचा आम्ही खडकी ग्रामस्थांच्या वतीने निषेध करतो.
आज हिंदू हृदय सम्राट किंवा हिंदू विषयी जे बोलणारे आहेत, हिंदू धर्माविषयी जे बोलणारे आहेत, त्यांच्या जर आक्रमण होत असेल तर हिंदू धर्माच्या वतीनं निश्चितच कमीपणा आहे आणि ह्या कमीपणा झाला आहे म्हणून आम्ही खडकी ग्रामस्थांच्या वतीने ही निषेध फेरी म्हणून आम्ही ग्रामपत्र प्रदक्षिणा केली आणि निषेध नोंदवला. रामकृष्ण हरी.